नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आणि पुरंदर तालुक्यातील निष्णात नेत्ररोग तज्ज्ञ, विश्वनिरंजन हॉस्पिटलचे चालक, या ठिकाणी त्यांचा आज वाढदिवस आहे. सकाळीच मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि विचारलं, वाढदिवसाला सासवडलात का बाहेरगावी आहात? तर ते म्हणले, रुग्णसेवा हीच आमचा वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं आपण जे काही सेवा करतो, वाढदिवस साजरा करत असताना कोण गोव्याला जातो, कोण दुबईला जातो, कोण कुठं जातं, पण हे डॉक्टर दापत त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टरही आपल्या समवेत आहेत. डॉक्टरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर, या तरुण वयामध्ये या व्यवसायामध्ये आपण अतिशय उत्तम अशा प्रकारचे यश मिळवलेलं आहे. पुरंदर मेडिकल असोसिएशनचं अध्यक्षपद मिळालेलं आहे. अनेक सामाजिक संस्थांमध्ये तुम्ही काम करता. या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या जीवनाचा आढावा घेतला तर कशा प्रकारे एका शेतकरी कुटुंबातील मुलानं या व्यवसायात यश मिळवलं आणि समाजाची सेवा करत असताना आपल्याला काय अनुभव आले आणि हा जीवनपट कसा उलगडाल तुम्ही?
खरं पाहिलं तर आज जे काय माझ्याकडून असेल किंवा आमच्या मॅडम आणि मी असेल किंवा आमच्या हॉस्पिटल असेल, जी काही सेवा घडते ह्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे की तुम्ही असाल, आईवडील असतील, आपला समाज असेल आणि सर्वांनी जे काही आमच्यावरती एक संस्कार घडवलेत आणि जे काही आम्हाला शिकवलं आहे आणि ह्याच्यामुळेच एक आमची मानसिकता तयार झाली की आपण फक्त व्यवसाय न करता सामाजिक कार्य करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या मनाच्या परिस्थितीनुसार किंवा मानसिकतेवरूनच ही आज जे काही आमची सेवा होती ती त्यामुळेच होती.
त्यांच्या सुविद्य पत्नी आपल्याबरोबर. काय नाव तुमचं?
डॉक्टर अश्विनी जगताप.
प्रवीण जी डॉक्टर, आपला आता लग्न किती वर्षाला लग्न?
14 वर्ष.
प्रवीण सरांचा आज वाढदिवस आहे. तुम्हाला कशा प्रकारचे तुम्ही शुभेच्छा द्याल, कशा प्रकारचा अनुभव आहे का ह्या सहजीवनात लग्नानंतर आपल्या जीवनात जे परिवर्तन घडले त्यांचा त्यात किती वाटा आहे आणि तुम्ही त्यांना कशा प्रकारे सपोर्ट करा?
त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांची जी कामगिरी आहे म्हणजे सगळ्या क्षेत्रात, सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक सगळ्या गोष्टींमध्येच खूप छान एक म्हणजे सहजीवन आमचं सुरू आहे आणि त्याच्यासाठीच खूप खूप त्यांना, त्यांच्या कार्यातच माझा पाठिंबा, त्याच्यासाठी खूप शुभेच्छा.
आमचे पुरंदरचे भूषण, पुणे गिरणी कामगार, मुंबईच्या गिरणी कामगारांचे नेते विलासभाऊ जगताप असाध्य अशा प्रकारच्या रोगातून सावरून इथं आलेले आहेत. खरं तर अनेक संकटांना कसं सामोरं जावं हे विलासभाऊकडून शिकलं पाहिजे. आम्ही बरंच पुस्तकी ज्ञान वाचून मिळवतो, परंतु खरं जे महाराष्ट्रातलं सर्वसामान्य कामगारांचं ज्ञान, मुंबईतले श्रीमंतांचं जीवनमान आणि मुंबई कशी घडती, नेते कसे घडतात याचं ज्ञान असताना आमचा विलासभाऊ हा सक्षम नेता आहे. विलासभाऊंचे आशीर्वाद देखील प्रवीणला सातत्यानं लाभतात. वडीलकीच्या नात्याने विलासभाऊ, प्रवीणला कशा प्रकारे तुम्ही आशीर्वाद देता?
प्रवीण जर बघायचं माझे विचार वेगळे आहेत की एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा इतक्यापर्यंत जातो आहे, एवढं हॉस्पिटल मोठं करतो आहे, यामध्ये मला फार स्वतःला अभिमान आहे या विषयाचा. आणि एवढं कोण माझं मत आहे की पुढचे दिवस असेच कसं नाही पडण्यावर एवढीच माझी इच्छा आहे.
विलास भाऊंच्या बरोबर आले, काय तुमचं नाव?
भूषण जगताप.
तुम्ही कुठून आला?
मावळमधनं.
तुम्ही सतत विलास भाऊबरोबर असता, सासवडमधील सर्व सामाजिक चळवळीत असता, विशेषतः गोदाजीराजे प्रतिष्ठानमध्ये आपलं काम मोठं आहे. सासवडपासून मुंबईपर्यंत संघटना बांधण्यामध्ये काम केलेलं आहे आपण. प्रवीण जगताप डॉक्टर असूनही समाजात सर्व थरातील लोकांशी त्यांचा संबंध आहे. त्यांना कशा शुभेच्छा द्यायला वाढदिवसात?
आदर्श व्यक्ती कशी असावी तर ज्याचं जिवंत उदाहरण म्हणजे डॉक्टर प्रवीण जगताप सर. विविध वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांची कामगिरी आहे. धार्मिक असेल, आध्यात्मिक असेल, सामाजिक असेल किंवा व्यावसायिक असेल, असं एक आदर्श घेण्यासारखं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांना अष्टपैलू व्यक्तिमत्व पद्धतीनेच माझ्या शुभेच्छा असतील.
आमच्या विलास भाऊचे जावई या ठिकाणी आहेत, पाहुणे आहेत, परंतु या निमित्तानं इथं आलेले आहेत. खरं तर विलास भाऊंच्या जीवनात संकटमोचक म्हणूनच त्यांचा आपण उल्लेख केला पाहिजे. जावयाने आपल्या एखाद्या मुलासारखं खंबीरपणे आपल्या सासऱ्याच्या पाठीमागं उभं राहणं एक आदर्श उत्तम उदाहरण म्हणून आमच्या पाहुण्यांना ओळखलं जातं. त्यांच्याशी आपण त्यांच्याकडून शुभेच्छा घेऊया. काय नाव तुमचं?
संदीप खोपडे.
खोपडेदाजी, आता हे विलास भाऊंचं संकट तुम्ही पाहिलं, प्रवीण भाऊलाही बऱ्याच वर्षापासून तुम्ही सासवडमधील बहुसंख्य जगताप आमच्या परिवाराला तुम्ही ओळखता. डॉक्टर प्रवीण जगताप यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तसा प्रवीण सरांचा संबंध माझा माझ्या सासऱ्यांमुळं, विलासभाऊंमुळेच आला. त्यांच्याकडून त्यांचं बऱ्याच वेळा नाव ऐकलं की ते तुषारसाठी पण म्हणजे माझ्या मेवण्यासाठी पण बघायला यायचे. त्यामुळे एक ते व्यक्तिमत्व काहीतरी आहेच. आणि ज्यावेळेस भाऊंचा ब्रेनस्ट्रोक झाला आणि त्यानंतर जे संपर्क वाढले डॉक्टरांचे आणि प्रत्येकांजवळ जर प्रवीण सरांचं नाव निघत होतं, मग त्यावेळेस आम्हाला एकदम त्याबद्दल कळलं की प्रवीण सर एक काहीतरी असं व्यक्तिमत्व आहे की ते पुरंदरमध्ये उठून दिसतं आणि ते पुरंदरचं नाव पुढं एकदम रोशन करणार आहेत. अजून तर आहेच, पण प्रत्येक जणांच्या सरांच्यामध्ये नाव आहे की प्रवीण सर हा हा आम्ही त्यांना ओळखतो. त्यामुळे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही अशीच प्रगती करत राहा आणि सर्व समाजाला तुम्ही असंच एकत्र बांधून ठेवा, जेणेकरून तो आपुलकीचा हेवा सगळीकडे वाढत राहील.
सासवडमधील पुरंदर तालुक्यामधील सांस्कृतिक चळवळ, क्रीडा क्षेत्रात चळवळीचे आमचे पंत या ठिकाणी आलेले आहेत. बोलणं आणि कृती यामध्ये अंतर आमच्या पंतांच्यात नाही. रवींद्र पंत म्हणून त्यांना सर्व तालुका ओळखतो. कडक शिस्तीचा माणूस आहे, निर्व्यसनी आहे, स्पष्ट बोलणारा आहे आणि बोले तैसा चाले फार अवघड गोष्ट असते, परंतु पंत त्यांना अनेक त्याचे फायदे झालेत, अनेक तोटे पण झालेले आहेत. परंतु एक कडक शिस्तीचा आणि स्वतःच्या जीवनात देखील काही नियम पाळून जीवन जगणारा हा असा माणूस आहे आणि तरुणांना प्रेरणास्थान आहे. तर रवींद्र पंत, डॉक्टरांच्या विषयी तुम्हाला काय शब्द सांगता येईल?
खरं तर एक आमचं जुने परंपरेने नातं चालत आलेलं डॉक्टरांचं, आमच्या परिवारातील, आमच्या कुटुंबातील. खरं तर नानांनी वास्तविक पाहता प्रपंच करत असताना प्रवीण डॉक्टरांना डॉक्टर बनवायचं हे त्यांचं स्वप्न होतं आणि ते सत्यात देखील उतरवलं. म्हणजे नानांचे तिन्ही चिरंजीव असतील, बाळासाहेब असतील किंवा हे असतील, बाळासाहेब थोडेसे ॲग्रेसिव्ह होते लहानपणापासूनच, दादांचा व्यावसायिक दृष्टिकोन होता, पण डॉक्टरांचं शिकण्याकडे लक्ष होतं. म्हणून वाघेरे हायस्कूलला शिक्षण घेताना संस्कृत विषय त्यांना आवर्जून घ्यायला लावला आणि त्यानंतर भारती विद्यापीठामध्ये सुद्धा ताकवले गुरुजींच्या माध्यमातून ॲडमिशन झालं. परंतु हे सगळं करत असताना व्यवसायामध्ये ज्यावेळेस त्यांनी पदार्पण केलं त्यावेळेस त्यांनी अध्यात्माची एक जोड दिली. म्हणजे डॉक्टर अध्यात्माकडे वळणारे फार कमी आहेत, पण डॉक्टरांनी अध्यात्माची जोड दिली, समाजाला धरून ठेवलं आणि हे जे काही व्यवसाय चालू आहे आता त्यांचा, त्याच्यामध्ये सुद्धा समाजाला बरोबर घेऊनच ते पुढे जातात. कुठल्याही क्षणी तुम्ही फोन करा, कधी मी तर बऱ्याच वेळा अनेक पेशंट पुण्यासारख्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना आपल्याला आतमध्ये काय पेशंटची परिस्थिती ही समजत नाही. मी डॉक्टरांना बऱ्याच वेळा फोन केला आहे, बऱ्याच वेळा घेऊनही गेले हॉस्पिटलला, बिल कमी करायचं असेल किंवा काय, म्हणजे आपलं सगळं काम बाजूला ठेवून समाजातील एखाद्या घटकासाठी पुण्यापर्यंत येणं किंवा चौकशी करणं, त्याला त्यातून गाईडलाईन करणं, ह्या सगळ्या गोष्टी डॉक्टरांच्याकडून घडतात. म्हणून असे समाजाच्या प्रती समाजाच्या उपयोगी पडणारे एक व्यक्तिमत्व म्हणून प्रवीण डॉक्टर आहेत आणि अतिशय चांगलं व्यवसायात नाव झाले. पुरंदर तालुक्यामध्ये एक चांगली सेवा द्यायचं त्यांचं काम आहे आणि त्यांना भविष्यकाळासाठी निश्चितपणे शुभेच्छा देतो. अशीच त्यांच्याकडून सेवा घडावी.
अतिशय प्रतिकूल परिस्थितीत आपला व्यवसाय शून्यातून विश्व निर्माण करणारे आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पुरंदर तालुक्याचे प्रमुख या ठिकाणी अभिजित जगताप आपल्या समेत आहेत. खऱ्या अर्थानं शून्यातून विश्व निर्माण करून बांधकाम व्यवसायात त्यांनी अतिशय उत्तम नाव कमवलेलं आहे. त्यामुळं परिस्थिती जाणीव ठेवून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांची घोडदौड चालू आहे. अभिजितजी, डॉक्टर प्रवीण जगताप यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
विश्वनिरंजन रुग्णालयाचे अधिष्ठाता आणि जगताप परिवारातील एक सन्माननीय सदस्य आदरणीय नेत्रशल्य विशारद डॉक्टर प्रवीण जगताप यांचा आज वाढदिवस. खरं तर सर, वाढदिवस म्हणण्यापेक्षा दिवसागणिक आपण माणूस म्हणून आपली कामगिरी आणि व्यवसाय देखील करत असताना एक सामाजिक बांधिलकी जपत असताना, जोपासत असताना कुठल्याही व्यवसायात आपल्याला ती बांधिलकी सामाजिक जोपासता येते आणि त्याचं निश्चितपणे वैद्यकीय क्षेत्रामधील सर्वोच्च उदाहरण म्हणजे आदरणीय प्रवीणजी जगताप सर यांच्याकडे बघितल्यावर आपल्याला निश्चितपणे मिळतं. खरं तर थोडंसं आपण मागोवा घेतल्यास खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आम्हा सर्व जगताप परिवारामध्ये असेल किंवा एकंदर सासवड परिसरामध्ये असेल, शिक्षण असेल किंवा शैक्षणिक गुणवत्ता असेल, या बाबतीत थोडंफार आपण कुठेतरी मागे होतो, किंबहुना त्या प्रकारचं मार्गदर्शन किंवा तो काळ देखील तसा नसेल, परंतु त्या काळामध्ये देखील आदरणीय प्रवीण सरांनी खरं त्यामागे देखील अतिशय मोठा आणि आशीर्वादाचा हात होता, तो म्हणजे आदरणीय RD नानांचा, ज्यांची 75 नुकतीच साजरी करण्यात आली. पण त्यांच्या कडक शिस्तीमध्ये ही तिन्ही भावंडं वावरली असताना निश्चितपणे त्यांची एका ठराविक ध्येयाच्या दिशेने वाटचाल झाली असं म्हटलं तर वावगं ठरू नये आणि त्याच्यामध्ये प्रवीण सर हे यशस्वी झाले असं म्हणायला निश्चितपणे व्हावे. खरं तर आपण बघितलं की हा सगळा व्यावसायिक व्याप सांभाळत असताना देखील प्रवीण सरांनी आपली सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक निष्ठा ही जोपासतच इथून आजपर्यंतची वाटचाल त्यांची ठेवलेली आहे आणि तसं त्यांनी अधोरेखित देखील केलेले आहे. खरं तर बऱ्याचदा आम्ही देखील प्रवीण सरांना म्हणतो की हा सगळा व्याप सांभाळत असताना सासवडच नव्हे, सासवड पंचक्रोशीच नव्हे, त्या जिल्ह्यात देखील प्रवीण सरांचं एक चांगलं काम आहे. आणि ज्यावेळेस आपण बघत असतो की विविध सामाजिक उपक्रम प्रवीण सर राबवत असताना मग वेगळी वेगळी शिबिरं त्यांच्या माध्यमातून भरवली जातात. आणि आत्ताच आदरणीय पंत यांनी देखील सांगितलं, रवींद्र पंत यांनी देखील सांगितलं की आध्यात्मिक क्षेत्रामध्ये देखील त्यांना चांगली ओढ आहे आणि निश्चितपणे त्यातील समज देखील आहे. ही ओढ आणि समज असणं आध्यात्मिक क्षेत्रातील हे काही लोकांनाच तो ताळमेळ जमतो, किंवा ती तारेवरची कसरत काही लोकांना जमते. अधिकचं मी काही बोलत नाही, पण इथून पुढच्या आयुष्यामधील देखील प्रवीण सरांच्या हातून, त्यांच्या कुटुंबांच्या हातून देखील घडते, तशीच इथून पुढच्या आयुष्यात देखील सामाजिक सेवा घडो आणि उत्तरोत्तर सर आपला आत्तापर्यंतचा सगळा प्रवास नावलौकिकास पात्र आहेच, त्याबद्दल कुठेही मनामध्ये यत्किंचित देखील शंका नाही, पण येणारा काळ देखील आपल्या भविष्यासाठी उज्ज्वल जावो. आपल्या हातून थोरा मोठ्यांचे आणि विशेष करून जे जे तालुक्यातील आपले रुग्ण आहेत, गोरगरीब आहेत, गरजू आहेत, त्यांच्यासाठी आपण सेवा देता, शिबिर घेत असता, त्यामध्ये देखील आपण वाढ करावी आणि आपल्या कुटुंबाचा आणि आपल्या तालुक्याचा देखील नावलौकिक असाच वाढवावा हीच या निमित्ताने शुभेच्छा देतो. खरं तर आदरणीय ज्यांचा उल्लेख सरांनी अतिशय गौरवाने केला आणि आमच्यासाठी जे मार्गदर्शक पितृतुल्य आहेतच, ते आदरणीय विलासभाऊ असतील, रवींद्र पंत असतील, इथं भूषणजी जगताप आहेत, आमचे पाहुणे देखील इथे उपस्थित आहेत, आमचा छोटा शर्विन देखील इथं आहे आणि निश्चितपणे की आपण नेहमी म्हणतो की कुठल्याही यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री ठामपणे उभी असते. भाऊ आपल्याबरोबर अशा काकू आहेत, तसंच प्रवीण सरांच्या मागे देखील वहिनी आहेत, हे देखील आम्हाला वेगळं निश्चितपणे वेगळं कौतुकच आहे. आणि त्याच पाठबळावर आजपर्यंत जी प्रवीण सरांची वाटचाल ही भविष्यात देखील यशस्वी हो, एवढंच आजच्या वाढदिवसाच्या प्रसंगी मी सांगतो आणि माझी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर प्रवीण सर, आता आत्तापर्यंत तुम्ही एक प्रथितयश डॉक्टर म्हणून नाम कमवलेलं आहे, एक सुसज्ज हॉस्पिटल आपण उभं केलेलं आहे, आपल्याला एक पत्नीची खंबीर साथ लाभलेली आहे. आता इथून पुढच्या जीवनामध्ये आपला काय संकल्प आहे? विशेषतः आयुर्वेदामध्ये, नेत्र चिकित्सेमध्ये आणखी काय नवीन संकल्पना तुम्ही राबवण्याचा प्रयत्न, काय गरज आहे नेमकी, आणि आपल्या भविष्याच्या आयुष्याच्या वाटचालीत तुमचे काय संकल्प आहे?
येणाऱ्या काळामध्ये तसं पाहिलं तर जे जे काही ठरवलं होतं त्या त्या गोष्टी बऱ्यापैकी करता आल्या किंवा योगायोगाने किंवा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने असतील, सहकार्याने असतील, ह्या होत गेल्या. पण तरीसुद्धा मनामध्ये अजून बरेच संकल्प आहेत की बरेच रुग्ण असे आहेत की आजी आजोबा आहेत किंवा आपल्या वाडी वस्तींवरती लोकं आहेत की ज्यांना अजूनही नेत्रसेवेची आवश्यकता आहे. म्हणजे आता मी येथे बसून प्रॅक्टिस करतो आहे, परंतु इथं पण येता न येणारे लोक असेही भरपूर आहेत. तर ह्या लोकांसाठी आपल्याला वाडी वस्तीवरती जाऊन कसं काम करता येईल किंवा आपल्या टीमला कसं काम करता येईल ह्याच्यासाठी एक इन्स्टिट्यूट आपल्याला फॉर्म करायची आहे आणि ती इन्स्टिट्यूट आपल्याला करत असताना एक चॅरिटेबल हॉस्पिटल आपल्याला सुरू करायचं आहे. का? कारण की बरेच लोकांची तेवढी आर्थिक परिस्थिती नसते किंवा घरची तेवढे मदतीचा तेवढा हात नसतो. बरेचसे आजी आजोबांचे मुलं हे बाहेरगावी असतात, मुंबईमध्ये असतात, पुण्यामध्ये असतात, त्यांना त्यांच्या मुलाच्या शिक्षणामुळं तेवढं वेळ देणं किंवा लक्ष देणं होत नाही. तर अशा आजी आजोबांसाठी असेल किंवा आपल्या ग्रामीण भागातील सर्व लोकांसाठी एक आपल्याला अद्ययावत चॅरिटेबल हॉस्पिटल करण्याचा फार मोठा संकल्प आहे. त्याचबरोबर आपण आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये आमच्या ज्या काय मॅडम आहेत त्यांचं MD Ayurveda आहे, तर आपल्याला असे भरपूर आजार आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला मॉडर्न जे काय आता थेरपी आहे किंवा मॉडर्न जे काय कन्सेप्ट आहेत त्याला लिमिटेशन्स येत आहेत किंवा आता ॲलर्जीचे फार मोठे प्रॉब्लेम्स येत आहेत की वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळे ॲलर्जी डेव्हलप होत चाललेली आहे किंवा डायबिटीज असेल, हायपरटेन्सिव्ह म्हणजे BP असेल, ह्याच्यामुळे डोळ्यांच्या आतल्या पडद्यावरती वेगवेगळे परिणाम होतात की ज्याला आपल्याला कुठेतरी ट्रीटमेंटसाठी लिमिटेशन्स येतात. तर ह्या लिमिटेशनसाठी आपल्याला वेगळ्या पद्धतीचा विचार करून, जसा केरळमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी विचार केला जातो आणि त्या पद्धतीची ट्रीटमेंट केली जाते, तर ती ती ट्रीटमेंट आपल्याला इथं कसं अजून चांगल्या आपण इथे करतो आहे, परंतु अजून तेवढा लोकांमध्ये अवेअरनेस असेल किंवा जेवढा त्याला आपल्याला सहकार्य हवे किंवा जेवढा सहभाग हवा लोकांचा तर तेवढा मिळत नाही आहे. तर त्यांना ह्याच्यामध्ये जनजागृती करून अशा आजारांसाठी आपण इथं एक वेगळं युनिट केलेलं आहे, ते कसं वाढवता येईल आणि अशा जे काय दुर्धर आजार आहेत की जे बरे होत नाहीत तर त्याच्यासाठी आपल्याला काय इथे ट्रीटमेंट करता येईल याच्यासाठी नक्कीच आम्ही इथून पुढचा विचार करून ट्रीटमेंटचं आम्ही पूर्णपणे नियोजन करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या तालुक्यातल्या इतर सर्वच थेरपीमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या जे काय पॅरामेडिकल पण इतर सगळे कन्सेप्ट्स असतील तर ते आपल्याला राबवण्यासाठी पण आम्ही आमच्या असोसिएशनच्या म्हणजे पुरंदर मेडिकल असोसिएशन असेल, रोटरी क्लब असेल, की आता आपण कालच एक संकल्प केला की आपण योगा डेच्या निमित्ताने योग सप्ताह इथं आयोजित केलेला होता पालखी तळावरती आणि फार चांगला त्याला रिस्पॉन्स मिळाला. तर त्याच्यामध्ये आम्ही कालच असा एक संकल्प केला की म्हणजे आता फक्त योग सप्ताहासाठी न भेटता आपण 15 दिवसातून रोज एकदा भेटायचं आहे आणि त्या प्रत्येक 15 दिवसांतरी एक दिवशी म्हणजे एक आजार घ्यायचा आणि त्या आजारावरती कोणते योगासनं आपल्याला उपयोगी आहेत, कारण की रोजच आपण सगळे योगासनं करू शकत नाही किंवा प्रत्येकाला सगळे योगासनं करण्याची आवश्यकता नाही आहे. तर असे वेगवेगळे आजार घेऊन त्या वेगवेगळ्या आजारावरती लोकांना योगासनं शिकवणे असेल, त्यांना त्यांची लाईफस्टाईल कशी, जीवनशैली कशी पाहिजे, खाणं पिणं वागणं कसं पाहिजे, कारण कसं आहे की म्हणजे care is better than cure हे फार महत्त्वाचं आहे. आणि आजकाल कशी वेगवेगळे मोठमोठे आजार येत आहेत, वेगवेगळे आता आपण पाहिले की कोरोनासारखे असे भरपूर साथही भविष्यातही येऊ पाहत आहेत आणि येणार आहेत, कारण की सगळं पर्यावरणही बिघडत चाललेलं आहे, आपल्या खाण्याच्या ज्या काही गोष्टी आहार आहे तो बदलत चाललेला आहे, आपली लाईफस्टाईल बदलत चाललेली आहे. तर त्याच्यामध्ये आपली जी काही इम्युनिटी पॉवर आहे, व्याधी प्रतिकार क्षमता जी आहे ही वाढवणं गरजेचं आहे. आणि हे जर करायचं असेल तर तुम्हाला तुमचा आहार असेल, तुमचं जीवनशैली असेल, तुमचे योगासनं असतील, हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही नक्कीच आमच्या वेगवेगळ्या जे काही संस्था असेल किंवा आपलं हॉस्पिटल असेल तर असं सगळ्यांनी मिळून आम्ही करण्याचा एक फार मोठा संकल्प केलेला आहे. तर भविष्यात जाऊन ह्याच्यावरती काम करण्याचं आमचं नियोजन आहे. धन्यवाद.
डॉक्टर प्रवीण जगताप यांना पुरंदर न्यूजच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांना उत्तम आरोग्य लाभो. त्यांच्या हातून समाजाची अधिकची सेवा घडण्यासाठी त्यांनी जे संकल्प केले ते निश्चितच सिद्धीत जातील असा मला विश्वास आहे. धन्यवाद.